तर त्या आघाड्या कायम राहतील का कसं काय?
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने अतिशय जाणीवपूर्वक, विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे की याच्या पुढच्या काळा काळामध्ये जातीयवादी शक्तींबरोबर, जातीयवादी पक्षांबरोबर जिथे कुठे घरोबा केला असेल, मग जिल्हा परिषद असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल किंवा इतर सहकारी संस्था असेल, डी सी सी बँकसारख्या, प्रत्येक ठिकाणी आपण फारकत घ्यायची आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनेच एकत्रित पुढे काम करायचं, पुढच्या निवडणुका देखील एकत्रितच लढायचा असा आम्ही निर्धार केलेला आहे. त्या अनुषंगाने गेले काही आठवडे आम्ही कार्यकर्त्यांचे मेळावे देखील एकत्रित घेतलेत, अडचणी समजून घेतल्यात आणि अतिशय प्रामाणिकपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेतेगण या कामामध्ये लागलेले आहेत.
माग घ्या जरा. तुमचा पाठीमागे घ्या. एकूण बघितलं दादा तर विरोधी खासदारांचा जे विद्यमान खासदार आहे त्यांचा परफॉर्मन्स जो होता तो त्यांच्या पक्षाचा तिकीट कापला. त्या उमेदवारीचा किंवा त्याचा आता तुम्हाला काय फायदा होईल असं आपल्याला वाटतं विरोधी पक्ष म्हणून?
नाही, मला दुसऱ्या कुठल्या पक्षाच्या अंतर्गत बाबतीत काही बोलायचं नाही आहे, परंतु जनता जी आहे ती सगळं जाणते हो. काही जरी झालं ना, उमेदवार जो आहे तो कोण आहे, उमेदवाराचं नेमकं बॅकग्राऊंड काय आहे, त्याचे संस्कार काय आहे, त्याची संस्कृती काय आहे, त्याला सत्ता दिल्यानंतर त्यांनी त्याचा कसा उपयोग केला. मी म्हटलं मला वैयक्तिक जायचं नाही आता, पण जर कोणी चुकीचं काहीतरी बोलत बसलं तर मात्र मग सगळ्या गोष्टी निघतील की हातात सत्ता असताना त्यांनी त्याचा कसा दुरुपयोग केला आणि भग्न अवस्थेत कसे सगळे एक एक विषय गेले, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे येणार आहेत.
Thank you.